shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 15 नोव्हेंबर, वार शुक्रवार आणि आज आलेले आहेत कार्तिक पौर्णिमा. हिंदू धर्मात कार्तिक पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. हा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित केला जातो. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने माणसाचे सर्व संकट दूर होतात. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिवाने त्रिपुरासुराचा वध केला होता, त्यामुळे भगवान शिवशंकर त्रिपुरारी नावाने या दिवशी त्यांचं पूजन केलं जातं. हे नाव भगवान विष्णूने शिवाला दिले होते, त्यामुळे या कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतात. त्रिपुरासुराच्या वधानंतर या दिवशी जगातील सर्व देवतांनी दिवे लावून दिवाळी साजरी केली होती, म्हणून याला देवदिवाळी असेही म्हणतात. हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज कार्तिक पौर्णिमेला आपल्याला संध्याकाळी घराबाहेर असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी जेव्हा तिन्ही सांजेला आपण देवघरामध्ये दिवा लावतो, तुळशीपाशी दिवा लावतो, तर त्याच वेळेला तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती येत असते आणि ती सर्वांच्याच घरी निवास करत असते. आणि जेव्हा असा दिवा आपण घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा ती आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरात अखंड स्वरूपात वास करत असते. हा दिवस देवदिवाळी म्हणून साजरा केला जातो आणि म्हणून या दिवशी दिव्यांना विशेष महत्त्व दिले जाते. असे मानले जाते की दिव्याच्या प्रकाशामुळे देवाची उपस्थिती अधिक शक्तिशाली बनते आणि त्यांच्या आशीर्वादाने घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. दिवा लावल्याने घराच्या स्थानाची पवित्रता वाढते आणि घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. तसेच हा दिवा लावल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेला आहे.
जर तुम्हाला एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, आपल्या आजूबाजूला अशी काही जळाऊ प्रवृत्तीचे लोक असतात जे आपल्यासोबत बऱ्याच वेळा खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असतात आणि ते आपलं वाईट कसं होईल यासाठी ते भरपूर प्रयत्नसुद्धा करत असतात आणि यामुळे आपल्या महत्त्वाच्या कामांमध्ये अशा लोकांमुळे अडथळे येतात, महत्त्वाची कामं पूर्ण होत नाही, त्या व्यक्तींचे आपल्याला दोष लागत असतात, त्याला शत्रुपीडा, शत्रुबाधा, नजरबाधा असे म्हटले जाते. आणि जेव्हा आपल्याला आपल्या घराला नजरबाधा लागते तेव्हा आपल्या घरातल्या मुलांची प्रगती खुंटत चालते, घराची प्रगती होत नाही, घरात आलेला पैसा टिकत नाही, कर्त्या पुरुषाची प्रगती होत नाही. आणि म्हणून आज कार्तिक पौर्णिमेला जर तुम्ही हा उपाय जर केला तर शत्रूंच्या त्रासांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल, शत्रू हा घरी येऊन माफी मागेल आणि तुम्ही तुमच्या शत्रूंवरती विजय मिळवू शकता. तर हा उपाय आपल्याला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 6 नंतरनं 9:30 वाजेपर्यंत हा उपाय तुम्हाला जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि अगदी या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करणं शक्य झाले नाही तर हा उपाय तुम्ही 11 11:30 वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. तर उपाय करण्यासाठी आपल्याला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे, परंतु हे कणिक घेताना आपल्याला गव्हाचं कणिक घ्यायचं नाही, तर उडीद जे असतात तर त्या उडदाच्या डाळीचं कणिक तुम्हाला घ्यायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये उडीद डाळ असेल तर ती तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करायची आहे आणि त्याचा दिवा जो आहे तर तो तुम्हाला तयार करायचा आहे. यानंतरनं या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर जे तेल आहे तर ते तेल तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे. आणि यानंतर त्या तेलामध्ये तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी टाकायची आहे. यानंतरनं हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून सर्वप्रथम प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतरनं या दिव्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी, भगवान श्री हरी विष्णू यांचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. तुमच्या ज्या काही अडचणी असेल तर ते तुम्हाला व्यक्त करायचे आहेत. घरात सुख, शांती, समृद्धी नसेल, आर्थिक अडचणी असेल किंवा शत्रूंचा तुम्हाला त्रास होत असेल, एखादी व्यक्ती तुमच्या कामामध्ये अडथळे आणत असेल तर तशी इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहेत. तुमचे काही एखाद्या व्यक्तीबरोबर वाद असेल तर ते वाद दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हा दिवा तिथून उचलून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचा आहे. मुख्य दरवाजावरती ठेवताना जो आपल्या घराचा उंबरठा असतो तर त्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा ठेवायचा आहे.
आणि या दिव्यामध्ये आपण जी वात लावणार आहे तर ही वात तुम्हाला काळ्या रंगाची लावायची आहे. जर तुमच्याकडे काळ्या रंगाचा धागा असेल तर तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या धाग्याची वात तुम्हाला लावायची आहे. जर तुमच्याकडे काळ्या रंगाचा धागा नसेल तर पांढऱ्या रंगाची जी आपण वात नेहमी लावतो तर ती तुम्हाला घ्यायची आहे आणि थोडंसं काजळ असेल तर त्या वातीला तुम्हाला लावायचं आहे आणि अशी काळ्या रंगाची वात जी आहे तर ती त्या दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. आणि असा हा एक दिवा जो आहे तर तो आपल्याला संध्याकाळी आपल्या घराबाहेर लावायचा आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा जे असतो तर ते आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच आपल्या घरामध्ये इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती, शत्रू हे येत असतात आणि यामुळे तिथे हा दिवा लावल्याने यासारखे सर्व दोष हे आपल्या घरापासून दूर राहतात. तसेच हा दिवस माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला घरामध्ये खिरीचा नैवेद्य तयार करायचा आहे आणि तो देवी लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. त्यानंतरनं देवीच्या गायत्री मंत्राचा तुम्हाला 21 वेळा जप करायचा आहे, एक वेळा श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे आणि तुम्हाला शेवटी आरती करायची आहे. हा उपाय केल्याने किंवा ही सेवा केल्याने प्रगतीचे नवे मार्ग खुले होतात, संपत्तीमध्ये अमाप वाढ होत असते आणि म्हणून तुम्हाला ही एक सेवा देखील आपल्या घरामध्ये आज संध्याकाळी करायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला पिवळ्या रंगाच्या कवड्या या अतिशय प्रिय आहेत, म्हणून तुम्हाला या दिवशी पिवळ्या रंगाच्या कवड्या देवी लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. यानंतरनं देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करून आरती करायची आहेत. यानंतरनं तुम्हाला एक कमळाचं फूल हे देवी लक्ष्मीला अर्पण करायचं आणि त्या कवड्या तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. हा उपाय केल्याने पैशांची तिजोरी कधीही रिकामी राहत नाही, लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.